हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे हॉस्पिटलमधला. तर मी आता हा 5 दिवस लेट व्हिडिओ तुम्हाला पाठवत आहे.
अजून येते ना आपल्या
तर हे बघा, आता आम्ही सर्वजण वाट बघत आहे बाळ बाहेर येण्याची.
जवळ येऊ द्या आपल्या.
मुलगा आहे की मुलगी ही सर्वांना आतुरता लागलेली आहे.
सांगू देत नाही ते, सांगू नको म्हणते.
सर्वजण आतुरतेनं वाट पाहत आहे.
त्या मॅडमनं याच्यावर सांगितलं, सांगू नको म्हणून मी सांगितलं.
A few moments later.
शेवटी आला तो क्षण आनंदाचा.
डॉक्टर.
बघा, आमच्याकडे आलेली आहे एक छोटीशी नन्हीशी क्यूटशी परी. खूप सुंदर असं बाळ जन्माला आलेलं आहे. हे बघा किती छान आहे आमची परी, खूप सुंदर आहे. सर्वांचा आनंद मी सांगू शकत नाही, व्यक्त करू शकत नाही आहे. आणि सर्वजण खूप आनंदी आहे, खूप खुश आहे. आणि विशेष करून परीचे पप्पा तर खूपच खुश आहे. सर्वांनाच खूप आनंद झालेला आहे. हे बघा.
The next day.
आणि हा आहे दुसऱ्या दिवसचा सकाळचा व्हिडिओ, जेव्हा परी उठली होती आणि पाहत होती, छान अशी खेळत होती सकाळी सकाळी. ती तिचं पोट भरलेलं असल्यामुळे ती छान खेळत होती आणि मस्त मुवमेंट करत होती. सर्वांनी बघितलं.
The next day.
आणि हा आहे तिसऱ्या दिवसचा व्हिडिओ. तिसऱ्या दिवसची हे बाळाची मुवमेंट आहे इथे. हे बघा, चौथ्या दिवशी, सॉरी तिसऱ्या दिवशी नाही, हा चौथ्या दिवसचा व्हिडिओ आहे बाळाचा.
ए बाई,
तर हे बघा, इथे परी किती सुंदर खेळत आहे, किती छान, किती क्यूट दिसत आहे.
कशी कशी लागते तिच्या?
तिच्या मुवमेंट बघण्यासारख्या असतात. बाळ झालं, जन्माला आलं त्या दिवशी सर्वजण तिला येऊन भेटून गेले होते. आणि त्यानंतर मग तिच्या छोट्या आत्या आल्या होत्या.
मावशी.
ह्या आहेत परीच्या छोट्या आत्या आणि ह्या आहे छोटीशी मुलगी, त्यांची आत्याची मुलगी एक क्यूट लहानशी.
रिया पाखी रागानं पाहू राहिली.
आणि ह्या बाजूला, ही बाजूला बसलेली आहे मोठ्या आत्याची मुलगी. तर सर्व आत्या तिला एक एक करून सर्वजण येऊन भेटून गेल्या आणि बरेचसे पाहुणे आमच्याकडे येऊन गेले, भेटून गेले.
ए बाई,
तर मी प्रत्येकाचा इथे शूट नाही घेतलेला आहे, कारण कोणाला आवडतं आणि कोणाला नाही आवडत यूट्यूबवर यायला, व्हिडिओमध्ये यायला. तर मग मी प्रत्येकाचा व्हिडिओ घेतलेला नाही आहे इथे. हे बघा, ही बाळ आईजवळ बसलेलं आहे, किती छान असं. आणि इथे सुरू आहे आमच्या गप्पा करणं. छान परीसोबत सर्वजण खेळत होते मस्तपैकी, खूप सर्व आनंदी होते. आणि त्यानंतर मग मी भेट घेतली दवाखान्यामधून, हॉस्पिटलमधून बाहेर आलेली आहे इथे. आता मी निघालेली आहे बाहेर जाण्यासाठी, तर कारण आता पाचव्या दिवशी बाळाला होणार होती सुट्टी, बाळ येणार होतं घरी. आम्ही करणार आहे बेबीच्या वेलकमची खरेदी आज मार्केटमधून. तर आता सरळ हॉस्पिटलमधून जात आहो आम्ही मार्केटला.
मार्केटमध्ये आलो आणि सर्व डेकोरेशनचं जे सामान होतं ते आम्ही घेतलं आणि थोडंसं शूट केलेलं आहे. मी इथे जास्त व्हिडिओ शूट नाही केलेला आहे मार्केटमध्ये, कारण भयंकर गर्दी होती.
बरोबर घेतले.
आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर मग मी बाळाच्या वेलकमसाठी जो केक लागणार होता त्या केकचं साहित्य पण मार्केटमधून घेऊन आलेली होती. आणि इथे मी तयार करत आहे केक छान घरच्या घरी मस्तपैकी. इथे सुरू आहे माझं केकचं डेकोरेशन. केक तयार करणं, छान अशी फिनिशिंग करून घेते आधी केकला. कसं आहे, सर्व बाळ घरी आता नवीन जीव बाळ जन्माला आलेला आहे, सर्वजण खूप खुश आहे. छान असं बाळाचं welcome करायचं आहे सर्वांना, छानपैकी असं हे मस्तपैकी सेलिब्रेट करायचं आहे बाळाचं येणं. तर आम्ही छोटासा आपला घरगुती पद्धतीने सेलिब्रेट करणार आहे, जसं आपल्याला शक्य होतं त्या पद्धतीने आम्ही इथे छान असं सेलिब्रेट करणार आहे. त्याची आमची छोटी मोठी तयारी सुरू आहे, त्यासाठी हा केक तयार करणं सुरू आहे. तर मी आपला घरगुती पद्धतीने छान असा केक पण बनवून घेणार आहे घरच्या घरी. आणि
स्टीलचं कटोरं माहिती आहे ना तुला आपलं?
मांडी येते.
इथं छान अशी केकची फिनिशिंग करून घेतलेली आहे. आता तयार करणार आहे मी केकवर डिझाईन. तर डिझाईन तयार करण्यासाठी इथे कोनमध्ये मी कलर करून घेतलेला आहे. क्रीम, पिंक कलरची क्रीम तयार केली आहे, ती कोनमध्ये भरून घेतली आणि नोझल टाकून छानपैकी अशी मस्त अशी डिझाईन आपल्याला जशी शक्य होईल तशी मी इथे डिझाईन करत आहे. कारण आता 2 वर्ष झाले आहे जवळजवळ मी केक बनवणं बंद केलेले आहे. याआधी मी केक बनवायची, पण आता 2 वर्षामध्ये मी केक बनवले नाही, त्यामुळे थोडंसं फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम येत आहे. आता यावर्षी पहिल्यांदा एक केक बनवला आणि हा आहे दुसरा केक. तर आता हळूहळू प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करत आहे मी. तर छान असा मस्तपैकी केक तयार झालेला आहे पिंक कलरचा, कारण लहान मुलींना आवडतो, मुलींच्या आवडीचा पिंक कलर आहे. आणि त्यावर आता चॉकलेट छान असं मेल्ट करून घेतलं आणि चॉकलेट मेल्ट केल्यानंतर चॉकलेटने इथे नाव काढत आहे मी बाळाचं, welcome baby म्हणून असं लिहित आहे आणि टायमिंग पण टाकणार आहे जन्माची. त्यानंतर अशा प्रकारे छान असा आपला केक तयार आहे.
The next day.
हा, ते इथं सगळे बेबीच्या वेलकमची तयारी चालू आहे. हे फुगे भरणं चालू आहे. आई फुगे भरवत आहे.
सुरू आहे आमच्या बेबीच्या वेलकमची तयारी.
आई, ते पूर्ण भूतच आहे ना.
दे.
चालणार आहे चालली.
नाही निघत.
किती केदार अर्धी आहेस रे तू?
बस फुटील.
तुला जराशी कोणा काय
फुटील.
दिशा काकाजी नाचते.
आहे हाय का?
बंद.
तर इथं मस्तपैकी सर्वजण बेबीच्या वेलकमच्या तयारीमध्ये लागलेले आहे. सर्वजण मदत करून राहिले आहेत मला. आणि सर्वात आधी आम्ही बलून फुगवून घेत आहे, कारण बलून फुगवण्यामध्ये भरपूर वेळ जाणार होता. त्यामुळे आम्ही सर्वजण इथे बलून फुगवायला लागलेलो आहो. छानपैकी फ्लॉवर वगैरे पण आणलेले होते, गुलाबांच्या कड्या वगैरे, पाकळ्या. तरी बघा आता केदार पण दाखवत आहे आपली ताकद, बलूनवर आजमावत आहे. इथे बलून फुगवून दाखवत आहे केदार. केदार पण मदत करत आहे. दिशा, केदार, गौरी, गौरीचे पप्पा, दिशाचे पप्पा, मी, सर्वांनी आम्ही मस्तपैकी मिळून इथे बेबीच्या वेलकमची तयारी केलेली आहे. चला आता सर्वजण वाट बघत आहे, बाळ केव्हा येणार आहे. बाळ येण्याची वाट पाहणं सुरू आहे आणि डेकोरेशन पण सुरू आहे इथे. असं छोटंसं मी इथे डेकोरेशन केलेलं आहे छानपैकी बाळाच्या वेलकमचं.
गाइस आप लोग देख सकते हैं ये हमारी छोटी बच्ची के लिए लगा है. ये देखिए, वाह कितना अच्छा डेकोरेशन किया है.
तर कसं वाटत आहे आपल्याला बाळाच्या वेलकमचं डेकोरेशन, मला नक्की सांगा.
मैंने तो कुछ भी नहीं किया, ये सब मम्मी ने बाकी.
खाली बेबी पाहिजे.
बाबावर क्लिक कर, बाबावर.
हा.
दी फोन दे.
तर हे बघा इथे आता मी छान अशी वेलकमसाठी रांगोळी पण काढून घेत आहे. Welcome baby छान लिहिते रांगोळीमध्ये. आणि आपली प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही रांगोळीपासूनच आपण करत असतो. तर मी म्हटलं चला आता आपण छानपैकी अशी सिंपल रांगोळी काढून घेणार आहे, कारण वेळ फार कमी होता माझ्याकडे, त्यामुळे मी सिंपलशीच रांगोळी काढून घेतली. आणि छानपैकी अशी बाकी पण तयारी, भरपूर तयारी बाकी होती आणि घरातले पण कामं करायचे होते, कारण आपल्या बायकांना सर्वच कामं करावी लागतात, घरातलं, बाहेरचं आणि डेकोरेशन.
बाय करू ना.
वेळेतून वेळ काढून छानपैकी डेकोरेशन पण करायचं असतं. तर मग मी इथे आता रांगोळी काढून घेते. याआधी मी छान पूर्ण स्वयंपाक वगैरे आटोपून घेतला आणि हॉस्पिटलमध्ये डबा पण पाठवून दिलेला आहे. डबा घेऊन गेलेले आहेत बाळाचे पप्पा आणि माझी मम्मी, हे दोघं पण बाळासाठी, बाळाच्या मम्मीसाठी आणि आता सर्वजण मग जेवण वगैरे केल्यानंतर हॉस्पिटलमधून जेव्हा सुट्टी होणार तेव्हा ते लगेच घरी येणार आहेत. तर मग मी त्यांच्या येण्याच्या आधी इथे सर्व तयारी करून घेणार आहे. तर चला म्हटलं आधी सर्वात आधी रांगोळी काढून घेऊ. तर रांगोळी काढून घेते. फक्त पाऊस नको यायला याची भीती होती सारखी मनामध्ये, कारण आभाळ खूप आलेलं होतं. तर इथं मस्तपैकी पटापट मी इथे रांगोळी पूर्ण करून घेते आता. आणि रांगोळी पूर्ण झाल्यानंतर पूर्ण तयारी आणखी पुन्हा तयारी करायची आहे, कारण बरंच तयारी बाकी आहे. फ्लावरचं डेकोरेशन, रांगोळ्या फ्लावरच्या वगैरे करायच्या होत्या. तर इथे मी अशा प्रकारे पूर्ण अशी छान सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. ही बघा, ही आहे माझी छोटीशी आजची रांगोळी. आणि समोर बाकीचं फुलाचं डेकोरेशन.
आडवा नाही.
आणि रांगोळी वगैरे झाल्यानंतर इथे छान अशी फुलांची पण रांगोळी काढून घेतलेली आहे. तर रांगोळी काढताना मग मला मदत करत आहे इथं गौरी आणि केदार. मी पण थोडीशी काढून घेतली आणि त्यात राहिलेली थोडीफार मदत मग मला केदारनं गौरीनं भरपूरच केलेली आहे. इथे मग मी माझी रांगोळी काढता काढता इथपर्यंत आलेली आहे.
टीव्हीचा आवाज कमी कर रे.
हे बघा, छान अशी रांगोळी, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. कशी वाटत आहे तुम्हाला ही आजची रांगोळी आणि फुलांचं डेकोरेशन, फुलांची सजावट? आणखी बरीचशी सजावट बाकी आहे पुढे, आणखी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सुंदर छान अशी सजावट केली आहे.
होय.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे आमच्याकडे बेबीचं welcome आणि बेबीचं welcome करण्यासाठी आम्ही अशा प्रकारे छान अशी तयारी केलेली आहे. छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. ते तुम्हाला कसं वाटत आहे सांगा मला कमेंटमध्ये नक्की. आणि आजचं पूर्ण डेकोरेशन आणि बेबी welcome पाहण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे आम्ही आज असं डेकोरेशन केलेलं आहे छान बेबीचं. इथे बेबीचं welcome करणार आहोत. छान असे बलून वगैरे लावून घेतलेले आहे. थोडंसं इथे डेकोरेशन केलं आणि असे टेडी वगैरे ठेवून घेतले आहे. थोडंफार समोरच्या दरवाजाला पण आम्ही डेकोरेट केलेलं आहे इथे बलूनने. आणि त्यानंतर ही आहे पूर्ण झालेली आहे सजावट आता आहे बघा. फक्त आता बाळाच्या येण्याची प्रतीक्षा सुरू आहे. आता केव्हा बाळ घरी येणार आणि केव्हा आम्ही बाळाचं स्वागत करू. तर हे बघा, अशी छोटीशी अशी सुंदर अशी सजावट केलेली आहे. तुम्हाला कशी वाटत आहे सांगा मला कमेंटमध्ये.
काय कशा?
मी माझ्या पद्धतीने अशी डेकोरेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे बघा, ही छान अशी पूर्ण बाळाच्या बेडपर्यंत फुलांची रांगोळी टाकून घेतली आणि अशा प्रकारे बेड पण डेकोरेशन केला. थोडेफार बलून पण ठेवलेले आहे. तर चला, तर इथे बाळ आलेला आहे आणि बाळाची एंट्री बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.